हाय हॅलो नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजचा आपला ब्लॉग जो आहे तर तो आहे उन्हाळी टोमॅटो लागवड अगोदर शेतीची मशागत. तर मित्रांनो, ही जी काही मुलं आहे तर ती आपल्या शेतामध्ये शेणखत टाकण्याचं काम करत आहे. खरं तर आपल्याला आता करायची आहे उन्हाळी टोमॅटो लागवड, तर त्यासाठी आपली तयारी चालू आहे. आणि मित्रांनो, हे जे काही बेड आहे तर आता या बेडवरती मुलांचं शेणखत टाकून झालेलं आहे आणि आता टाकताय ते म्हणजे रासायनिक खते. शेतकरी मित्रांनो, आता हे बेड तयार केल्यानंतर आपण शेणखत टाकलेलं आहे. तुम्ही अगोदर सुरुवातीलाच व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, त्या प्रत्येक बेडवरती आपण शेणखत टाकून घेतलेलं आहे आणि आता रासायनिक खते त्यावरती आपण टाकत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, या रानाची आपण मशागत अशा प्रकारे केलेली आहे. अगोदर आपल्या या शेतामध्ये कोबी होता, तर कोबी संपल्यानंतर आपण हे शेत नांगरलं, त्यानंतर रोटा मारला आणि मग आपण म्हणजे डबल रोटा मारल्यानंतर आपण पुन्हा ट्रॅक्टरच्या साहाय्याने बेड पाडलेले आहेत आणि बेड पाडल्यानंतर शेणखत असेल, रासायनिक खते भरलेले आहेत आणि आता आपलं ठिबकही पसरून झालेलं आहे आणि आता सध्या चालू आहे आपलं मल्चिंग पसरवण्याचं काम. शेतकरी मित्रांनो, ठिबक पसरून झाल्यानंतर आपली मल्चिंग पसरवण्याचं काम देखील आज चालू झालेलं आहे आणि यासाठी बघू शकता भरपूर मुलं आहेत आणि खरं तर मल्चिंग पसरवण्यासाठी खूप मनुष्यबळ लागतं, म्हणजेच एक दोन माणसांचं काम नाही आहे. कारण ज्यावेळेस आपण मल्चिंग पसरवत असतो त्यावेळेस त्याला दोन्ही साईडने लगेचच माती लावावी लागते, जेणेकरून तो मल्चिंग पेपर वाऱ्याने उडू शकणार नाही. या हिशोबाने याला म्हणजे एका सरीला तीन मुलं दिसत आहेत, एक जण मल्चिंग पेपर ओढतोय आणि दोन मुलं साईडने आपले त्या मल्चिंगला माती लावण्याचं काम करत आहे. मित्रांनो, इकडचं जे शेत आहे तर इथे आपण ड्रीप पसरून घेतलेलं आहे आणि इथे सुद्धा आपल्याला मल्चिंग करायची आहे, परंतु अगोदर आपलं खालच्या रानातलं मल्चिंग पसरून होणार आहे. म्हणजे आता सध्या ज्या रानामध्ये मल्चिंग पसरवण्याचं काम चालू आहे हे रान झाल्यानंतर आपल्याला पुन्हा वरच्या शेतामध्ये सुद्धा मल्चिंग पसरवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपल्या शेतामध्ये नक्की लागण कशाची होणार आहे तर टोमॅटो आणि मिरची, उन्हाळी टोमॅटो आणि उन्हाळी मिरची या दोन पिकांची लागण आपण करणार आहोत. खरं तर गावाकडे खूप हीट आहे आणि त्यामध्येच आपण आता मल्चिंग पेपरही वापरलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता भरपूर मुलं आहेत शेतामध्ये आणि यांचं काम चालू आहे मल्चिंग पसरवण्याचं. तर तुम्ही तुमच्या शेतामध्ये ज्यावेळेस पिकासाठी म्हणजे टोमॅटो असेल किंवा इतर पीक असेल तर त्या पिकासाठी मल्चिंग पसरवता का आणि पसरवता तर ते कशा पद्धतीने पसरवतात हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला ह्या संपूर्ण रानाचं मल्चिंग हे पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर या मल्चिंगवरती पाणी सोडायचं आहे, म्हणजेच हे जे काही बेड आहे तर ते पूर्णपणे ओले करायचे आणि मग त्यानंतर आपल्याला लागण ही कुठल्याही पिकाची लागण असेल तर ती लागण करावयाची आहे. तर शेतकरी मित्रांनो, जसं की आत्ता चालू आहे मार्च महिना आणि मार्च महिन्यामध्ये इकडे गावाकडे तर खूप हीट आहे, खूप उष्णता आहे आणि या हीटमध्ये पिकं आणणे म्हणजे खूप कठीण आहे. म्हणजेच आपल्याला जे आपण रोपांची लागवड केलेली आहे तर ती रोपं जगवणे हे खूप महत्त्वाचं असतं. तर मग आता आपलं रान हे लवकर म्हणजे आज आपलं रान तयार होईल लागवडीसाठी आणि उद्या आपण टोमॅटोची लागणसुद्धा करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो बघा, मुलांचं काम खूप हळूवार आणि व्यवस्थितरित्या चालू आहे आणि खरं तर ऊन पण भरपूर आहे, परंतु मुलं जास्त आहे त्यामुळे शेतामध्ये काम करण्याचा कंटाळा येत नाही आहे. तर मित्रांनो, तुम्ही तुमची